नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या कालवड बाजारामध्ये. तर मित्रांनो, आज आपण संपूर्ण कालवडीचा बाजार कव्हर करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहतात ते कमेंट करून सांगायचं आहे. आणि मित्रांनो, आपले व्हिडिओ कसे वाटतात ते देखील सांगा. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून म्हैस बाजार असेल, बैल बाजार असेल, खिल्लार गाय बाजार असेल, जर्सी गाय बाजार असेल, कालवडींचा बाजार असेल, HF कालवडी असतील किंवा शेळी बाजार, मेंढी बाजार असेल, संपूर्ण सांगोल्याचे बाजार कव्हर करत असतो. तर मित्रांनो, घर बसल्या संपूर्ण बाजाराचा अहवाल पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आज सबस्क्राईब करून घ्या. अद्याप जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, फेसबुक पेजवर जर पाहत असाल तर पेजला फॉलो करा. मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारच्या कालवडी पाहायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगा, म्हणजे त्याच्या पद्धतीच्या कालवडी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. आणि आपण व्हिडिओच्या शेवटी एक मुद्दा सांगणार आहोत, ते कमेंटद्वारे आम्हाला कळवा. तर व्हिडिओला आपण सुरुवात करू. सर्वप्रथम बघू शकताय बाजार कशा पद्धतीनं भरलाय. आज कालवडी देखील मोठ्या प्रमाणात आली त्या, बघू शकताय कालवडी. तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. चांदापुरी.
हा,
चांदापुरी माळशिरस.
माळशिरस.
हा,
बर, किती महिन्याचा आहे?
6 महिन्याची पिल्लं आहे.
6 महिन्याचा आहे काय? बर, शिंग जाळली नाही ती का ती?
एकाच जळली नाहीत.
बर, किती किंमत सांगताय
जोडीचे 35.
जोडी? म्हणजे ही तुमच्याकडलीच आहे काय?
हा,
जोडीचं 35,000 मालकाने किंमत सांगितली. मित्रांनो, बघू शकताय बाजारात थोडी गर्दी असल्यामुळं व्यवस्थित दाखवता येत नाही. किती आलं तर सोडायचं?
देऊया 30,000 बद्दल द्यायचे.
30,000 आलं तर सोडायचं. बरं, मोबाईल नंबर द्या.
9322 34 17 11.
हां, 34 17 11.
17 11. हा.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचं?
नमस्कार. कन्नूर.
कोन्नूरचा आहे काय?
हां,
किती महिन्याचा आहे?
हे वर्षाचं आहे.
एक वर्ष झालं. बर, किती किंमत सांगताय?
20,000.
20,000. कितीपर्यंत मागणी झाली?
मागणे 12 पुत्र आहे.
12,000पर्यंत झाली. बर, किती बरे, किती आलं तर सोडायचं?
17, 16, 17 आलं. 16, 17.
16-17 हजार आलं द्यायचं. मित्रांनो, बघू शकता हे पॅचला चांगला आहे. 16-17 हजार आलं का द्यायचं असं म्हणणं आहे. एक वर्ष पूर्ण झाले कालवडीला. Mobile number द्या.
हा,
Mobile number, contact number.
95036 091 52.
हां, 091.
52.
ठीक. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
तुला नाही जमत.
तुमचंच आहे.
हा,
बर, किती महिन्याचा होईल?
हे 1.5 वर्षाचा आहे.
1.5 वर्षाचा आहे.
काय माझ्यावर वगैरे आलतं काय?
नाही नाही.
नाही का? दात लावलाय?
नाही.
किती किंमत सांगताय?
12,000.
12,000. कुठल्या ब्रीडमध्ये येते ही?
हे साधंच आहे.
साधंच आहे काय? किती आलं तर सोडा याला?
एक 10 आलं तर.
10ला तर द्यायला. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही भैया शेतकरी आहे?
हा, शेतकरी.
शेतकऱ्याजवळ या कालवडी द्या, कोणाला त्या ठिकाणी पाहिजे असेल तर संपर्क साधू शकताय. कालवडी बघू शकताय. नमस्कार.
नमस्कार, बोला की.
कुठल्या गावचं?
जामगाव.
जामगाव. किती महिन्यात आहे?
4 महिन्याचा आहे.
4 महिने. किती किंमत सांगता?
8,000 रुपये.
8,000. कितीपर्यंत मागतील?
साला मागाल.
साला.
हा.
शेतकरी आहे तुम्ही? किती आलं तर द्यायला?
600 खाली दादा. नाही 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 नाही, तसलं काय नाही.
शिंग जाळले नाही ते? बाय असं शिंग
जाळ्या नाही ते शेंग बिंग काय.
बर, आता जाळता येते द्या. आता जाळा पुढे गेलं ना?
नाही येत नाही, येत त्याला शिंगच येत नाहीत.
येतच नाही ते.
हा हा.
मोबाईल नंबर द्या.
90 21 29 36 39.
हा, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार मालक.
कुठल्या गावचा आहे?
अकलूज.
अकलूज. किती किती महिन्याचा आहे?
ही का हे वय हे असं 18 महिन्याचं आहे, आदत आहे.
18 महिना. आदत आहे का?
हो.
काय माझ्यावर वगैरे?
हा, माझ आत्ताच फोन माझ्यावर आहे.
माझ्यावर आहे.
हो.
मित्रांनो बघू शकता, टॉप क्वालिटीचा, चांगल्या क्वालिटीचा आहे माझा.
सांगायला 45. हा. हो, क्वालिटी दोसरा एक नंबर जातीचा आहे.
किंमत किंमत 45,000.
45.
कितीपर्यंत मागते ती काय?
आता 35ला मागतात. हे काही व्यापारीच मागते तिथं.
35 पर्यंत मागते ती.
हो.
बर, हे
हा, हे 2 महिन्याचा गाभ आहे.
गाब आहे का?
हो.
तपासा येतंय का?
हो, येतंय की.
तपासून देणार?
हो.
किंमत?
इथे सांगा 40.
40. कितीपर्यंत सुटेल? सोडा किमती बी सांगत चला.
35ला मागतात ह्याला बी.
35ला मागते.
हो.
2 महिन्यात गाभण आहे, तपासून.
हो हो.
ठीक आहे. हे
हे दोन्ही मागतात.
कितीला?
हा, 45ला.
45ला दोन्ही.
दोन दोन दातात या.
दोन दोन दात.
हो.
दात लावलाय का आपण?
हो, गाभाने एक भरवलेला आहे, एक माझावर आहे.
हा, हे माझ्यावर आहे.
हो.
बर, ठीक आहे. आपला किती आणले होते आज?
10-12 आणल्या होत्या, 4 राहिल्या फक्त, इकल्या सगळ्या.
4 राहिले, सगळ्या विकल्या.
हो.
मोबाईल नंबर द्या.
9881 937189.
हा,
देवबाप्पा अकलूज, तानाजी माणिक वायकर.
देव बाप्पा अकलूज. ठीक आहे, धन्यवाद.
ओके.
नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
अकलूज.
अकलूज. कुठल्या ब्रीडचे कालवड?
हे HF आहे.
HF. दात लावलाय काय?
WWS.
WWS.
आदत आहे अजून.
आदत आहे. माज वगैरे केलता का?
हा, माझा एकदा आले, माझी जिरवला.
जिरवलाय. हे जरा अजून मोठे व्हायसाठी.
मोठी होती हा.
बर, किती किंमत सांगताय?
तिचे सांगाय 55 सांगतोय.
55,000 किंमत सांगताय. कितीपर्यंत मागते ती काय?
तिची 38-40ची मागणी आहे.
40ची मागणी आहे. किती अपेक्षा आहे तुमची?
42-43.
42. जरा पुढं वाढा की. तर मित्रांनो बघू शकता हे. सावकाश सावकाश. हो घ्या, हो बस पळवा. बघू शकता हे कालवड. बस बस बस, राहू दे राहू दे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
90 22 19 00 02.
90 22, हा, 00.
02.
ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो बघू शकताय बाजारामध्ये कालवडी बऱ्यापैकी खराब आणि चांगल्या क्वालिटी नसतात. ज्या कोणी चांगल्या क्वालिटीच्या कालवडी तयार केले ते मुळात बाजारात आणून विकतच नाहीत, कारण त्याने तेवढं त्या कालवडीला तयार करायसाठी तेवढं कष्ट घेतलेलं असतंय. क्वचितच बाजारामध्ये सगळ्या 7-8 ते 10 कालवडी चांगल्या क्वालिटीच्या येतात, बाकी सगळ्या अशा खराब शरीराने खराब असणाऱ्या अशा कालवडी येत असतात मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असला तर शेवटपर्यंत बघितला अशी कमेंट करा. आपल्याला कोणत्या प्रकारच्या कालवडी बघायला आवडते ते देखील सांगत चला मित्रांनो. आपली एक कमेंट लाख मोलाची. तर ही संपूर्ण बाजार आपण कव्हर केलेला आहे. कालवड बाजार हा लहानच भरतोय, बघू शकताय बाजार. तर व्हिडिओला त्या ठिकाणी थांबू आपण. धन्यवाद.